नमस्कार भक्तांनो, तुम्हा सर्वांना सर्वात आधी श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचा मनापासून स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. स्वामी चरणांची सेवा अशीच घडू दे, स्वामी समर्थांची सेवा अशीच घडू दे आणि आपल्याकडून आपल्यावरती स्वामी महाराजांचा नेहमी आशीर्वाद राहू दे, ही स्वामी चरणी प्रार्थना आहे. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आजची हे जे व्हिडिओ आहे ते खूप महत्त्वाचं आहे, कारण आपल्याला एक सेवा आहे, ती सेवा आपल्याला श्रावण महिना सुरू करायचा आहे आणि दत्त जयंतीपर्यंत ती सेवा आपल्याला पूर्ण करायची आहे. अगदी साधी सोपी अशी सेवा आहे, म्हणजे कोणाला जर वाचता येत नाही, कोणाला जास्त लिहिता येत नाही किंवा म्हणजे वेळच नाही आहे ज्यांच्याकडे, त्यांच्यासाठी पण अशी सेवा आहे. म्हणजे ही जी सेवा आहे ते आपण कुठेही कसंही बसून आपण करू शकतो. ही सेवामध्ये आपल्याला काही नाही, फक्त लिहायचं ही सेवा आहे. तर सर्वात आधी आपण जे आहे ते एक कथा ऐकून घेऊया. म्हणजे या सेवामागची ही कथा आहे, काय आहे ती कथा याबद्दल आपण जाणून घेऊया. म्हणजे तुम्हाला या सेवेचा महत्त्व काय आहे याचा तुम्हाला अंदाज येणार आहे की किती ही महत्त्वाची ही सेवा आहे. एक महाराज होते, एक पंडित होते. ते पंडित खूप पूजापाठ करायचे, नामस्मरण करायचे, देवांच्या सानिध्यात राहायचे. म्हणजे जसं एक पंडित किंवा साधू मुनी जे करत असतात, संत करत असतात, त्या पद्धतीनं नेहमी पूजापाठ करणं, आज सत्कर्म करणं, चांगलं वर्तन करणं, चांगलं आचरण ठेवणं, हे सगळं त्या महाराजांच्या अंगीभूत होत्या. म्हणजे ते नेहमी ते करत जायचं. पण एका वेळी ते जंगलामध्ये गेले होते आणि जंगलामध्ये त्यांना एक स्त्री मिळाली. त्या स्त्रीमध्ये त्यांनी अशा अवस्थेमध्ये पाहिले की ते जे आहे तिच्या त्या स्त्रीच्या रूपावरती ते मोहित होऊन गेले आणि अशा प्रकारे मोहित होऊन गेले की त्यांनी त्यांचं घर दार, मुलं, जे संसार आहे आपलं, बायको मला जे आपली पत्नी आहे, धर्मपत्नी, आपले मुलं सगळ्यांना सोडून द्यायला, सगळ्यांचा त्यांनी परित्याग केला आणि त्या स्त्रीसोबत राहून जायचे. त्या स्त्रीसोबतच त्यांनी विवाह केला. त्या स्त्रीसोबत त्यांना मुलं अपत्य, जे अपत्य आहे ती जन्माला आली. म्हणजे ते इतके त्या व्यसनाधीन होऊन गेले होते, कारण स्त्री ही एक प्रकारची व्यसन आहे, दुर्व्यसन आहे ज्याला आपण म्हणू शकतो. तर अशा म्हणजे साधू पंडितजीच नेहमी सत्कर्म करत राहायच्या, अशा पुण्यकर्म जे करत राहायचे अशा साधूजनांना ते स्त्रीमुळे काय आहे ते पाप करण्यास भाग पाडले. म्हणजे एक अवगुण त्यांच्या अंगी आला होता, दुष्कृती ते नेहमी करत राहायचे. कारण आपल्या संसार सोडून, आपल्या पत्नीला आपली सोडून त्या परस्त्रीकडे गेले होते आणि त्यानंतर त्यांनी त्यांच्याशी विवाह केला, मुलं अपत्य जे आहे ते जन्माला आली, सगळं काही घडत गेलं. इतका ते म्हणजे ना त्यांनी धर्म सगळं सोडून दिला होता. जितके ते आधी धर्म करायचे तेवढं ते अधर्माच्या मार्गावरती राहून गेले होते. कारण आपण म्हणतो ना, संगत गुण सोबत, जशी आपली संगत असते तसे आपले गुण होत असतात आणि तसं आपलं पुढचं भविष्य होत असतो. कारण आजच्या कर्मावरती माझा पुढचं भविष्य ठरलेलं असतो प्रत्येक व्यक्तीचं. आज जो सत्कर्म असतो किंवा जे अधर्म तुम्ही करणार आहे, जे धर्म तुम्ही करणार आहे, चुकीच्या रस्त्यावर तुम्ही चालणार आहे किंवा चांगले कर्म तुम्ही करणार आहे, तर त्याचाच तुम्हाला फळ जे आहे भविष्यात मिळत असतो. म्हणजे आजचा कर्म हा आपलं भविष्य ठरवत असतो. तर त्या स्त्रीच्या मागे ते त्यांनी भरपूर अधर्म केला, खूप काही केलं. आणि जेव्हा त्यांचा अंतिम वेळ आला, जेव्हा त्यांची खूप अंतिम वेळ आली, यमराज त्यांना घेण्यासाठी आले होते, तर त्यावेळी त्यांनी नारायण नारायण असा हाक मारला. आता हा नारायण कोण होता, तर त्यांचाच एक मुलगा होता. त्यांची जे दुसऱ्या स्त्रीसोबत जे मुलं अपत्य जन्माला आली होती त्यापैकी त्यांनी एका मुलाचं जे नाव होतं तो नारायण असं ठेवला होता. तर त्या मुलाचं नाव त्यांनी नारायण ठेवला होता. आणि जणू काही ते देवतांना नाही, कारण देवतांना तर ते तेव्हाच विसरले होते. ते नारायण म्हणून कोणाला हाक मारले होते, तर ते मारत होते हाक त्यांच्या मुलाला हाक मारत होते. कारण जेव्हा आपल्याला त्रास होत असतो, आपण संकटामध्ये असतो, तर आपण आपल्या जे मुलं बाळं आहे, आपली पत्नी आहे, त्यांचंच आपण नाव घेत असतो. त्याच तशा प्रकारे त्यांनी नारायण नारायण मला वाचव, मला त्रास होतोय, मला संकटातून काढ म्हणून असं त्यांनी हाक मारली. पण त्यांनी त्या नारायणाला नाही तर आपल्या स्वतःचा जो मुलगा आहे त्याला हाक मारली होती. पण नारायण हा नाव त्यांच्या मुखातून जसं आलं किंवा नेहमी जसं मुलं अपत्य ज्या त्यांची जे नारायण जो मुलगा होता तो जन्माला आला त्यापासून ते नारायण म्हणतच असायचे ना. मग आपल्या मुलाला आपण नेहमी हाकच मारतो नारायण, म्हणजे त्या निमित्तानं काय होत नाही, आपल्या तोंडातून आपल्या श्रीमुखातून देवांचं नाव आपल्या तोंडात येत असतो, देवांचं नामस्मरण आपल्या तोंडाने होत असतो. यामुळे ज्या शेवटी यमराज जेव्हा आले होते तेव्हा त्यांनी नारायण मला वाचव, मला संकटातून काढ असं तेव्हा त्यांनी हाक मारलं. तेव्हा त्यांचा मुलगा तर आलाच आला, पण त्यासोबतच जे वरचे नारायण आहे आपले ते सुद्धा आले होते आणि त्यांना यमराजाला सांगितलं की त्यांचा प्राण नको हरू. तेव्हा यमराजने विचारलं असं का, त्यांनी तर आयुष्यभर अधर्म केलेला आहे, सगळं तुम्ही तर बघत आलेलं आहे की किती त्यांनी पाप केलेलं आहे, किती अधर्म चुकीचा वर्तन त्यांनी केलेलं आहे. तेव्हा नारायणाने असं उत्तर दिलं की भले त्यांनी अधर्म केला, त्यांनी पाप केला, त्याचे जे काही मार्ग आहे तो चुकीचा मार्ग होता, पण किती का होत नाही त्यांनी माझं नामस्मरण केलेलं आहे नारायण म्हणून. तो नेहमी आयुष्यभर त्याच्या मुलाला का होत नाही माझं नाव त्याच्या मुखातून आलेलं आहे आणि ज्याचं नाव जो माझं नाव घेत असतो किंवा ज्याच्या मुखात माझं नाव येत असतो मी त्यांचं नेहमी संरक्षण करणार आहे, मी नेहमी त्याची साथ देणार आहे. असं म्हणून नारायणांनी त्या यमराजांना सांगितलं की त्यांचे प्राण नको हरू. आणि त्यानंतर ते यमराज जे आहे ते परतून गेले होते आणि यांना जे जे साधू आहे, जे पंडित आहे त्यांना जीवनदान मिळालेलं आहे. तर अशी ही कथा आहे. नामस्मरणाची महिमा किती आहे याच्या मागचा हा कथा आहे, याचा मागचा हा उद्देश आहे की नामस्मरणामध्ये किती ताकद आहे. परब्रह्म आपले स्वामी समर्थ महाराज किंवा कोणताही देव असो, कोणतेही देव असो, तुम्ही एकदा त्यांचं नाव घेतलं, एकदा त्यांचं नामस्मरण केलं तर अनंत पटीने ते तुम्हाला तुमचं संरक्षण करत असतात. तुम्ही भले एकदा देवांना विसरून जातील पण देव कधीच तुम्हाला विसरणार नाही. त्यामुळे आजकाल म्हणूनच आधीच्या काळामध्ये जे काही नियम होते ते खूप चांगले होते. त्यांनी विचार केला होता, वैज्ञानिक दृष्टिकोन किंवा त्याच्यामध्ये धार्मिक दृष्टिकोन काय आहे या मागचा कारण ते बरोबर ठेवायचे. म्हणून बघा आधीचे नाव होते संत संत नसायचे, ज्ञानेश्वर असायचे, शहाजी असायचे, संभाजी असायचे, शिवाजी असायचे, तुकाराम असायचे किंवा जनाबाई, अशा जे देवांचे नाव आहे, संगमेश्वर म्हणा किंवा आपले शंकर म्हणा, असे अनेक प्रकारचे जे देवांचे नाव आहे ते असायचे. म्हणजे ज्यांचा त्यांच्या उद्देश जो धार्मिक दृष्टिकोन आहे तो बरोबर होता की किती वेळ का होत नाही आपल्या तोंडातून जे आहे ते देवांचं नाव उच्चारला जात असतो आणि आपण त्यांच्या नामस्मरणात राहत असतो. कारण वेळ तर मिळायचंच नाही की आपण मंदिरात जाऊ, कारण शेताचे कामं एवढे असायचे, घरात दळण करायचं, विहिरीतून पाणी काढायचं, एवढं मोठं घर झाडायचं, असे अनेक कामं होते, शेतातून पिकं काढायची, ते सगळे कामं ते करायचे. त्यांना देवपूजा करायची किंवा नामस्मरण करायचं, भक्ती करायचं वेळ मिळत नव्हतं, म्हणून ते त्यांनी नाव असं ठेवले. पण आजकालच्या जे पिढी आहे त्यांना वेळ मिळतं पण ते मंदिरात जात नाही आणि मंदिरात जातच नाही. त्यानंतर आपले जे मुलं आहे त्यांचं नाव बंटी, स्वीटी, पपली, क्युटी किंवा बेबी जे काय आहे आगडम बगडम त्या एक वेगळ्या प्रकारचे विचित्र नाव ठेवत असतात. त्यामुळे यामागचं कारण असं होता. म्हणूनच आता श्री श्रावण महिन्यापासून गुरुमाऊलींनी एक नवीन उपक्रम आहे, उपक्रम आपण म्हणू शकतो, एक नवीन सेवा आपल्यासाठी आणलेली आहे, ज्यामध्ये आपल्याला फक्त श्री स्वामी समर्थ हे नाव आपल्याला लिहायचं आहे. कारण नावाचा महिमा किती आहे हे तुम्ही आता जाणून घेतलं आहे. तिकडं जे तुम्ही तुमच्या आजूबाजूला जे काही केंद्र असतील त्या केंद्रातून तुम्हाला संस्कार वही म्हणून एक वही मिळणार आहे आणि त्या वहीमध्ये आपल्याला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं लिहायचं आहे. अशी जी तुम्हाला कितीदा लिहायचं आहे, 12 लाख असं नाम जप तुम्हाला लिहायचं आहे किंवा दत्त जयंतीपर्यंत जितकं शक्य झालं तितकं तुम्ही नाव या वहीमध्ये लिहायचं आहे आणि ते जे वही आहे ते तुम्हाला लिहून काढायचं आहे. आणि त्या वहीनंतर तुम्ही काय करणार आहे, ज्या केंद्रातून घेतलेल्या आहे त्या केंद्रामध्ये जमा करू शकता किंवा गाणगापूर येथे आपल्या दत्त जयंतीला गाणगापूर येथे तिकडे खूप मोठा समारोह होणार आहे. त्या समारोहमध्ये तुम्ही ते जे नोटबुक लिहिलेलं आहे तुम्ही ते तिकडे नेऊन तुम्ही ते सबमिट करू शकता, म्हणजे तिकडे देऊ शकता. ते वहींचं काय होणार आहे की आधीही तुम्हाला माहिती आहे, जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा आम्हाला एक पुस्तक भेटायची, त्यावरती राम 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 असं लिहायचं. कारण की जेव्हा सेतू पूल बांधत होते त्यावेळेला आपण दगडावरती राम म्हणून लिहिलं होतं आणि तो ते दगड आहे तो तुम्हाला माहिती आहे की पाण्यावरती तरंगत होतो, म्हणजे रामनामाची महिमा होती त्यामध्ये. आणि ह्या असे पुस्तकं जे लिहित असतात ते पुस्तकांचं काय केलं जातं तर एखादं मंदिर बनवत आहे, एखादं केंद्र बनवत आहे, एखादी काहीतरी धार्मिक एखादं इमारत बनवत आहे, तर त्या इमारतीमध्ये पायामध्ये ते सगळं जे आहे बुक ते भरलं जात असतं, त्यांचे जे पिलर्स आहे त्यामध्ये ते भरलं जातं. कारण रामनामाचा महिमा किंवा श्री स्वामी समर्थ देवांचा नावाचा महिमा किती आहे हे सगळ्यांना माहिती आहे. म्हणून ते कार्य चांगल्या प्रकारे सिद्ध व्हायचं आणि लवकरात लवकर सिद्ध व्हायचं असा हा नामाचा महिमा आहे. तर श्रावण आता तुम्हाला तुमच्याकडे जर केंद्र पण नाही आहे तर तुम्ही नॉर्मल एक कोणतीही तुमच्या इच्छेप्रमाणे नाही वही घ्या आणि त्यामध्ये तुम्ही लिहू शकता. असं नाही आहे आता जिकडे केंद्र नाही आहे तिकडे संस्कार वही नाही आहे तर त्यामागे तुम्ही काय करणार आहे, तर त्यामागे तुम्ही काय करू शकता, एक नॉर्मल वही जी आहे आपली ते घेऊन तुम्ही त्यावरती श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी जो मंत्र आहे तो तुम्ही लिहून काढायचा प्रयत्न करा दत्त जयंतीपर्यंत. आणि हा 12 लाख जो कोणी सेवेकरी 12 लाख वेळा श्री स्वामी समर्थ हा मंत्र लिहिणार आहे आणि तो तिकडे जमा करणार आहे, त्याच्या आयुष्यामध्ये कोणताही प्रश्न राहणार नाही असं स्वतः परमपूज्य गुरु माऊलींच्या श्री मुखाने निघालेला आहे आणि त्यांच्या मुखाने निघालेली गोष्ट ही त्रिवार सत्य असते. त्यामुळे तुमच्या आयुष्यातली काही प्रॉब्लेम असो, हेल्थ इश्यू असो, संतान असो, नोकरी असो, घर असो किंवा कोणत्या प्रकारची बाधा असो किंवा किरकिरी असो, जे कोणताही समस्या असो तर सर्व समस्यातून मुक्तता होते. आणि किती का होत नाही, आपल्या तोंडातून श्री स्वामी समर्थ निघत असतो, आपल्या हातातून श्री स्वामी समर्थ मंत्र जे आहे ते लिहिलं जात असतं. तितकाच वेळ आपलं डोकं शांत असतो, आपण भक्ती मार्गावर असतो, आपलं मन शांत असतो आणि चांगले विचार आपल्याकडून घडत असतात आणि एक मनाला शांती मिळत असतो की नाही आज काहीतरी मी चांगलं कार्य केलेलं आहे. म्हणून कोणती का वही तुम्हाला मिळत नाही किंवा संस्कार वही, या वहीमध्ये आपल्याला श्री स्वामी समर्थ असं 12 लाख वेळा आपल्याला हा जप लिहायचा आहे आणि बोलायचा आहे तोंडातून, जेणेकरून तुमच्या आयुष्यातली सर्व काही जे दुःख आहे, बाधा आहे, सर्व नाहीसे होणार आहे. तर अशी ही सेवा छोटीशी सेवा आहे आणि हे तुम्ही कधीही करू शकता. तुम्हाला जेव्हा वेळ मिळाला दिवसभरातून त्यावेळी तुम्ही करू शकता. सोफ्यावर बसून करू शकता, खाली बसून करू शकता, पलंगावर झोपून लिहू शकता, काहीही हरकत नाही. केव्हाही कधीही एकदम साधी सोपी भाषा तुम्ही हे कधीही करू शकता. तर ही सेवा करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.
व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा, कारण व्हिडिओ शेअर करणं हा ग्राम अभियानाचा एक भाग आहे. गुरुमाऊली आपल्याला म्हणत असतात की तुम्ही कितीही पूजापाठ करा, ती फक्त 20% असते आणि जे आध्यात्मिक मार्गामध्ये तुम्ही ग्राम अभियान सांगत असता, लोकांना एक चांगली गोष्ट सांगत असता, एक नवीन सेवा त्यांना सांगत असता, त्याचे 80% मार्क तुम्हाला यामध्ये मिळत असतं. तर ही सुद्धा एक ग्राम अभियान आहे. जी सेवा मी तुम्हाला सांगितली आहे ती सेवा तुम्ही इतरांपर्यंत पोहोचवा आणि 80% तुमचं जे ग्राम अभियान आहे ते घरी बसल्या तुम्ही करू शकता. श्री स्वामी समर्थ.